शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला आहे. सर्व महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. अठ्ठेचाळीस तास धोक्याचे, महाराष्ट्राच्या दिशेने मोठे संकट, चौदा राज्यांना हाय अलर्ट जारी. अठ्ठेचाळीस तास धोक्याचे असून आता महाराष्ट्राच्या दिशेने मोठे संकट येत आहे. हवामान खात्याने अतिमुसळधार पावसाचा अंदाज दिला असून सतर्कतेचा इशारा. नमो शेतकरी योजनेचा हप्ता जाहीर, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. नेमका हप्ता कधी आणि किती वाजता जमा होणार, सविस्तर अपडेट पुढे पाहूयात. अखेर पीक विम्याला मंजुरी, शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. नेमका पीक विमा कधी मिळणार याकडेच सर्वांचे लक्ष लागले होते. शेतकऱ्यांना पीक विम्याची प्रतीक्षा होती, मात्र आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जात आहे. पीक विमा योजनेअंतर्गत दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षातील खरीप आणि रब्बी हंगामातील पीक विम्याची रक्कम आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केली जात आहे. त्याचबरोबर आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे वाटप सुरू झाले आहे अशा सर्व पात्र जिल्ह्यांची नावे देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, शाश्वत शेतीसाठी केंद्राकडून पंचवीसशे कोटींची विशेष भेट, एक कोटी शेतकऱ्यांचा फायदा, रासायनिक मुक्त शेतीला चालना. केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय, एक कोटी शेतकऱ्यांना दिलासा. आता ई पीक पाहणी होणार झटपट, वापरा अपडेटेड व्हर्जनचे ॲप. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, राज्यभरातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईच्या लाभासाठी सरकारच्या माध्यमातून ई पीक पाहणी करण्याचे आवाहन केले जात आहे. चौदा सप्टेंबरपर्यंत अंतिम मुदत. पाईप खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयापर्यंत अनुदान. सिंचन सुविधा सुलभ करण्यासाठी सरकारकडून शेतकऱ्यांना मदत, शेतकऱ्यांना दिलासा, सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा निर्णय. नऊ हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांचे अठरा कोटींचे थकीत कांदा अनुदान अखेर मंजूर, शेतकऱ्यांना दिलासा. दोन वर्षापासून होती प्रतीक्षा. नाशिक जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात. उन्हाळी हंगामातील धानाचे चुकारे अजूनही थकीतच, शासनाने झोपेचे सोंग घेतल्याचे शेतकऱ्यांची टीका, शेतकरी पुन्हा आर्थिक संकटात. पंतप्रधान नरेंद्र मोदी शेतकऱ्यांना देणार मोठी भेट. येत्या काही दिवसांमध्ये दोन हजार चारशे एक्क्याऐंशी कोटी रुपयांचे अभियान सुरू होणार, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. शेतकरी वर्गाची स्थिती सुधारली तरच भारत प्रगत होईल, नितीन गडकरी यांचे वक्तव्य. मात्र राज्यातील शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये असल्याचे चित्र.
महात्मा गांधींनी नेहरूंना पंतप्रधान करून चूकच केली, उद्धव ठाकरे यांचे काँग्रेसच्या नेत्यांसमोर विधान. महात्मा गांधींनी नेहरूंना पंतप्रधान करून चूकच केली असे वक्तव्य. शक्तीपीठ महामार्ग नको, शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या. शिवसेनेच्या शेतकरी कर्जमुक्ती दिंडीची नरसिंहवाडीमध्ये सांगता झाली असून राज्यभरातील शेतकऱ्यांची कर्जमाफी नेमकी कधी होणार याकडेच सर्वांचे लक्ष लागले आहे. कर्जमाफीची आता जोरदार मागणी. एकशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयांच्या पीक विम्याला मंजुरी. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डीबीटी अंतर्गत रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत आहे. शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची अत्यंत गरज होती. नेमका पीक विमा कधी मिळणार अशी शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती. मात्र आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा केली जात आहे. त्याचबरोबर आता अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती एकशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयांचा निधी जमा केला जाणार असल्यामुळे आता अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. तब्बल एकशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयांचा निधी आता अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वाटप केला जाणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांचे अपडेट पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. पीक विम्याची रक्कम मंजूर तरीही खात्यावरती पैसे नाहीत, शेतकऱ्यांचा संताप. आणखीन किती दिवस थांबणार शेतकऱ्यांचा प्रश्न पाहायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होत असले तरी अद्यापही बहुतांश शेतकरी पीक विम्यापासून वंचित असल्याचे पाहायला मिळत आहे. मात्र आता अशा शेतकऱ्यांना कसलीच काळजी करण्याची गरज नाही, कारण की आता सरकारच्या माध्यमातून पीक विम्याचा दुसरा हप्ता देखील वितरित केला जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. पीएम किसानचा हप्ता आला, चार हजार शेतकऱ्यांना नाही मिळाला. ई के वाय सी सह तांत्रिक अडचणी व निकष पूर्ण न केल्यामुळे झाली अडचण. शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण पाहायला मिळत आहे. ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अद्यापही पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता जमा झाला नाही अशा शेतकऱ्यांनी ई के वाय सी करण्याचे सरकारच्या माध्यमातून आवाहन केले जात आहे. ॲग्रीस्टॅकमध्ये एक लाख चौतीस हजार शेतकरी अजूनही नोंदणीविना. परभणी जिल्ह्यातील चित्र. नोंदणी केली तर शासकीय योजनांचा शेतकऱ्यांना मिळणारा लाभ. शासकीय योजनांच्या लाभासाठी फार्मर I D काढण्याचे शेतकऱ्यांना आव्हान. वहिवाट क्षेत्रस्था मोकळा होणार, शेतकऱ्यांना मोफत बंदोबस्त. पोलीस निरीक्षक घेणार क्षेत्रीय अधिकाऱ्यांच्या मागणीनुसार बंदोबस्त पुरवण्याचा निर्णय. शेतकऱ्यांना दिलासा, सरकारचा महत्त्वाचा निर्णय जाहीर. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता येत्या सात दिवसांमध्ये पीक विमा भरपाईचे चारशे पंधरा कोटी रुपये जमा होतील अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यामध्ये आली असल्यामुळे ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अद्यापही पीक विम्याची रक्कम जमा झाली नाही अशा शेतकऱ्यांना आता कसलीच काळजी करण्याची गरज नाही, कारण की आता सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली असून अजून साधारणतः चारशे पंधरा कोटी रुपयांचा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी नऊशे एकवीस कोटी रुपयांचा पीक विमा हा मंजूर करण्यामध्ये आलेला होता. त्यापैकी आतापर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पाचशे सहा कोटी रुपयांचा निधी हा जमा झाला असून अजून साधारणतः चारशे पंधरा कोटी रुपयांचा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार असल्याची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यामध्ये आली असल्यामुळे ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अद्यापही पीक विम्याची रक्कम ही जमा झाली नसेल अशा शेतकऱ्यांना आता कसलीच काळजी करण्याची गरज नाही. येत्या सात दिवसांमध्ये पीक विमा भरपाईची चारशे पंधरा कोटी रुपयांची रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. अतिवृष्टीने अडीचशे ते तीनशे हेक्टरवरील ऊसाचे नुकसान. आजरा तालुक्यातील सहा गावांना पंचनामे करण्याचे आदेश. शेतकऱ्यांना लवकरच मिळणार दिलासा. अतिवृष्टीमुळे आता शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून सरकारच्या माध्यमातून पंचनामे करण्याचे आदेश देण्यामध्ये आले आहेत. त्यानुसार आता पंचनामे झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाई जमा होणार. पीक विमा गतवर्षीच्या तुलनेमध्ये यंदा बावीस हजार शेतकऱ्यांची पाठ, केवळ एक्क्याण्णव हजार शेतकऱ्यांचा सहभाग. भंडारा जिल्ह्यातील चित्र सुधारित अटींमुळे कमी शेतकऱ्यांचा प्रतिसाद पाहायला मिळत आहे. सरकारवरती देखील शेतकऱ्यांची तीव्र नाराजी. तब्बल बावीस हजार शेतकऱ्यांची चुकाऱ्यांअभावी आर्थिक कोंडी. पाच महिन्यांपासून पायपीट. गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अडीचशे कोटी रुपयांच्या निधीची गरज आहे. तब्बल बावीस हजार शेतकऱ्यांची चुकाऱ्यांअभावी आर्थिक कोंडी. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. राज्यामध्ये पावसाचा जोर वाढणार. कोकण विदर्भामध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी देखील अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. राज्यातील बहुतांशी भागामध्ये पावसाचा जोर कमीच आहे, तर काही ठिकाणी आता मुसळधार पाऊस हजेरी लावत असल्याचे चित्र आहे. हवामान खात्याने आता पुढील पाच दिवस राज्यातील काही भागामध्ये पावसाचा अंदाज हा जाहीर केला आहे. राज्यामध्ये आता पावसाचा जोर हा वाढणार असून कोकण आणि विदर्भामध्ये चांगलाच पाऊस पडण्याची हवामान खात्याची शक्यता. लाखात एक लाडकी लेक योजनेला आता चांगलाच प्रतिसाद पाहायला मिळत आहे. एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर जन्मलेल्या मुलांना योजनेअंतर्गत आतापर्यंत कोट्यवधी रुपयांचा निधी या ठिकाणी आता देण्यामध्ये आलेला आहे. लाभार्थ्यांपर्यंत या ठिकाणी लाभ पोहोचवण्याचे काम सुरू असल्यामुळे लाडकी लेक योजनेच्या लाभार्थ्यांना आता चांगलाच दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. जिल्ह्यातील सहा हजार सहाशे सात शेतकऱ्यांना चौदा कोटींची पीक विमा भरपाई शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस खरीप हंगामातील नुकसान भरपाईसाठी आता बुलढाणा जिल्ह्यातील सहा हजार सहाशे सात सात शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल चौदा कोटी रुपयांचा निधी जमा होत असल्यामुळे आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता बहुतांश जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होत असल्यामुळे अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तसेच तुमच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा झाली आहे की नाही ते देखील कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. सध्या तरी आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा. अजित पवारांनी लाडकी बहीण योजना आणल्यामुळेच दोनशे अडतीस जागा. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लाडकी बहीण योजना आणल्यामुळेच महायुतीला दोनशे अडतीस जागा मिळाल्याचा दावा प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तट तटकरे यांनी केला असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. अजित पवार यांनी लाडकी बहीण योजना आणल्यामुळे महायुती सरकारला दोनशे अडतीस जागा मिळाल्याचा या ठिकाणी दावा करण्यामध्ये आलेला आहे. त्याचबरोबर आता लाडकी बहीण योजनेच्या मानधनामध्ये वाढ कधी होणार असा देखील प्रश्न उपस्थित केला जात आहे.
संसदेमध्ये कांदा पेटला, गळ्यामध्ये माळा घालून महाराष्ट्रातील खासदारांचे आंदोलन पाहायला मिळत आहे. केंद्र सरकारच्या धोरणांमुळे पिकाची माती झाल्यास देखील आरोप पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर कांद्याच्या दरातील घसरणीमुळे आता शेतकऱ्यांचे देखील मोठे नुकसान होत असून आता शेतकऱ्यांना दरवाढीची अपेक्षा पाहायला मिळत आहे. राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता जमा झाल्यानंतर अनेक दिवस उलटून गेले तरी अद्यापही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा झाला नसल्यामुळे शेतकऱ्यांची सरकारवरती तीव्र नाराजी पाहायला मिळत आहे. पीएम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्यासोबतच नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता मिळणार अशा प्रकारच्या बातम्या समोर आल्या होत्या. मात्र प्रत्यक्षामध्ये फक्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीएम किसान योजनेचाच विसावा हप्ता जमा झाला असून अद्यापही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता हा जमा झाला नसल्यामुळे नेमका आता नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कधी मिळणार याकडेच सर्वांचे लक्ष लागले आहे. मात्र आता समोर आलेल्या माहितीनुसार येत्या पाच ते सहा दिवसामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे देखील सरकारच्या माध्यमातून आवाहन केले जात असल्याचे पाहायला मिळत आहे. मुंबईमध्ये फक्त मनसे आणि उद्धव सेनेचीच ताकद, राज ठाकरे तयारीला लागा, कार्यकर्त्यांना दिल्या सूचना. सध्या जर पाहायला गेलं तर आता मुंबईमध्ये फक्त मनसे आणि उद्धव सेनेचीच ताकद असल्याची माहिती या ठिकाणी राज ठाकरे यांनी दिली असल्याचे पाहायला मिळत आहे. लाडकी बहीण योजनेच्या फेर सर्वेस आता नकार पाहायला मिळत आहे. अंगणवाडी कर्मचारी सभेच्या कमलाताई परुळेकर यांनी आता या ठिकाणी संघटनेची भूमिका स्पष्ट केली असल्याचे पाहायला मिळत आहे. लाडकी बहीण योजनेच्या फेर सर फेर सर्व्हिस या ठिकाणी आता नकार देण्यामध्ये आले असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. सोयाबीन संपल्यानं आता बाजारामध्ये दरही वाढले. सध्या जर पाहायला गेलं तर तीन वर्षापासून सोयाबीनचा भाव साडेचार हजार रुपये होता. पंधरा दिवसांपूर्वी सोयाबीनचे भाव या ठिकाणी वाढले असले तरी शेतकऱ्यांकडे सोयाबीन शिल्लक नसल्यामुळे शेतकऱ्यांच्या पदरी सध्या निराशा कायम असल्याचे पाहायला मिळत आहे. परंतु आता व्यापाऱ्यांचा या ठिकाणी मोठा फायदा होत असल्याचे चित्र आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर सध्या सोयाबीनच्या दरामध्ये चांगलीच सुधारणा होत असल्याचे चित्र आहे. मात्र शेतकऱ्यांच्या पदरी निराशा कायम. सरकारला त्यांची जागा दाखवण्याचा निर्धार करू शरद पवार. जनसुरक्षा कायद्याविरोधामध्ये संघर्ष समितीची एकजूट पाहायला मिळत आहे. सरकारला त्यांची जागा दाखवण्याचा निर्धार करण्याचे प्रतिपादन शरद पवार यांनी केले आहे. त्याचबरोबर आता लोकशाही वाचली तर माणसे कुत्रे वाचतील असं असे देखील या ठिकाणी उद्धव ठाकरे यांनी प्रतिपादन केले असल्याचे सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. बोगसगिरी भोवली तेरा कृषी केंद्राचा परवाना निलंबित, कृषी विभागाकडून कारवाई, तपासणीमध्ये आढळून आल्या अनेक त्रुटी. सध्या जर पाहायला गेलं तर आता कृषी विभागाकडून कारवाई करण्यामध्ये येत असून बीड जिल्ह्यातील तेरा कृषी केंद्राचा परवाना हा निलंबित करण्यामध्ये आलेला आहे. कृषी विभागाची कारवाई. पीक विमा कंपनी कार्यालयावर गुंतेदारांच्या नेतृत्वाखाली हजारो शेतकरी पोहोचले. ऑनलाईन तक्रारी देऊनही पीक विम्यापासून अलिप्त कंपनी प्रतिनिधी म्हणाले तीस ऑगस्टपर्यंत रक्कम देऊ. सध्या जर पाहायला गेलं तर अद्यापही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा झाली नसल्यामुळे सध्या आता शेतकरी वर्ग आक्रमक झाले असल्याचे चित्र.
तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक महत्त्वाची बातमी आपण पाहण्याचा प्रयत्न केला आहे. पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई, नमो शेतकरी योजनेसंदर्भातील प्रत्येक महत्त्वाचे अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न केला आहे. तर बातम्या कशा वाटल्या, तुमचे प्रतिक्रिया प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर तुमचा जिल्हा आणि तालुका देखील कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. त्याचबरोबर अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज पाहण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.